नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी झाली आणि यामध्ये तीन चार जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अहमदनगर, परभणी, अमरावती, वाशिम ह्या जिल्ह्यांसाठी निधी देखील मिळाला होता. पण आता त्यांनी अतिरिक्त निधीची मागणी केली होती आणि आता त्यांना अतिरिक्त निधी पण देखील मिळालेला आहे. तो साधारणतः एकसष्ट कोटी एवढा निधी आता हा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. आता ह्या जिल्ह्यांना किती आणि कशा प्रकारे निधी दिला जाणार आहे हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मंडळी, माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, हा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे अतिवृष्टी निकषाबाहेर झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता शेतकऱ्यांना विशेष मदत देण्याबाबतचा हा निर्णय आहे. सन दोन हजार पाव बावीसच्या पावसाळी हंगामातील सततच्या अतिवृष्टीच्या निकषाबाहेर पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या पिकाच्या नुकसानीकरता विशेष बाब म्हणून सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रलंबित निधी मागणी प्रस्तावामधील बाधित शेतकऱ्यांना शासन निर्णय निश्चित केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद सुधारित दराने निकषानुसार एकूण पंधराशे कोटी इतका निधी जिल्हानिहाय वितरित करण्यात सन शासनाचा निर्णय मंजुरी देण्यात येत आहे. त्यानंतर ह्या जिल्ह्यां मंजुरी निधीपेक्षा जादा निधीची आवश्यकता असल्या अशा जिल्ह्यातील त्यांच्याकडील संबंधित तहसील कार्यालयाकडून अचूक पर पराज्ञेच्या आधारे उर्वरित लाभार्थ्यांना माहिती प्रथमतः डी बी टी प्रणालीद्वारे उशिरा वितरित दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत भरून द्यावी. त्यानंतर सुधारित मंजुरी निधीपेक्षा नेमक्या किती जादा निधीची आवश्यकता आहे याबाबतची माहिती दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत ईमेलद्वारे नोंदणी सूचना पत्राद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. आता त्यानंतर पाच तीन दोन हजार चोवीसच्या पत्रांनी पुन्हा जादा निधीची मागणीबाबत शेतकऱ्यांनी ह्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त निधी द्यावा अशी मागणी केली होती आणि ती मागणी मंजूर करण्यात आली होती. त्यानंतर म्हणजे बघायला गेलं तर अहमदनगर, पर परभणी, अमरावती व वाशिम यांच्याकडून प्राप्त झालेल्या अतिरिक्त निधीची मागणीच्या अनुषंगाने त्यांना निधी वितरित करण्याबाबत शासनाची विचारधारणा होती आणि त्या त्यानुसारच शासनाने हा जी आर काढला आणि आता त्यांना टोटली एकसष्ट कोटी सोळा लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता आपण जिल्हे बघूया तर निधी बघूया. सर्वप्रथम आहे अहमदनगर. आता अहमदनगरमध्ये वीस सहा दोन हजार तेवीसला जो मंजूर देण्यात आलेला निधी होता तो होता चोवीस हजार एकशे एक पॉईंट त्रेचाळीस आणि डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी जो होता अहमदनगरसाठी तो होता सत्तावीस हजार सहाशे एक पॉईंट बेचाळीस आणि मंजूर अतिरिक्त निधी जो मिळालेला आहे आता तो आहे दोन हजार पाचशे सत्त्याण्णव पॉईंट एकोणनव्वद. तर असा एकूण वितरित निधी जो अहमदनगर जिल्ह्यासाठी मिळतो आहे तो आहे तीस हजार एकशे नव्याण्णव पॉईंट एकतीस. त्यानंतर येतं आहे परभणी जिल्हा. परभणीमध्ये मंजूर झालेला म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जो मंजूर झाला होता तो होता सात हजार सदोतीस पॉईंट बत्तीस आणि डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी तेरा हजार एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ इतका होता आणि मंजूर निधी जो होता तो होता दोन हजार एकशे एकोणतीस पॉईंट सदुसष्ट. आता एकूण वितरित निधी जो मिळतोय तो आहे पंधरा हजार दोनशे सत्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर. आता अमरावती अमरावतीमध्ये दोन हजार वीस सॉरी दोन हजार तेवीसमध्ये वीस तारखेला सहा त्यावेळेस जो मिळालेला निधी होता तो होता बारा हजार नऊशे सत्तावन्न पॉईंट छत्तीस आणि डी बी टीद्वारे जो मिळालेला निधी होता तो होता अकरा हजार सहाशे सत्तावन्न पॉईंट छत्तीस. आणि आता मंजूर अतिरिक्त निधी जो आहे तो मंजूर अतिरिक्त निधी एक हजार तीनशे वीस पॉईंट सहा आणि आता एकूण निधी जो मिळतो आहे अमरावती जिल्ह्याला तो होता बारा हजार नऊशे सत्याहत्तर पॉईंट बेचाळीस. आता वाशिम जिल्ह्यासाठी बघायला गेलं तर वाशिममध्ये ए एकोणचाळीस सॉरी तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणपन्नास हा दोन हजार तेवीसमध्ये वितरित मंजुरी देण्याबाबतचा निधी होता. त्यानंतर डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केलेला निधी हा जो होता तो होता तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस आणि मंजूर अतिरिक्त निधी जो आहे तो एकोणसत्तर पॉईंट बारा आणि एकूण वितरित निधी जो मिळतो आहे वाशिमसाठी तो आहे तीन हजार दोनशे सतरा पॉईंट साठ. तर मंडळी अशा प्रकारे आता हा निधी शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. हा निधी डी बी टीद्वारे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.